पंढरपूरमध्ये कार्तिक एकादशीची जय्यत तयारी आता सुरू आहे. विठ्ठल मंदिराला यासाठी आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवण्यात आलाय. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुकाराम भवन, नामदेव पायरी दर्शन मंडप तसंच संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं सजून गेलेला आहे. जिल्हाधिकारी यांनी एकादशीच्या तयारीचा संपूर्ण आढावा सुद्धा घेतला. दर्शन रांगा, चंद्रभागा वाळवंट परिसराची त्यांनी यामध्ये पाहणी केली आणि सात ते आठ लाख भाविक हे पंढरपूरमध्ये येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. भक्तांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या सोयीसाठी प्रशासन सज्ज झालेलं असून यंदाची कार्तिक यात्रा ही सुरळीत पार पाडावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई यासाठी करण्यात आलेली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुकाराम भवन, नामदेव पायरी दर्शन मंडप आणि सगळ्या मंदिराचाच परिसर त्यामुळे सजलेला आहे.